Maji Ladki Bahin Yojna ह्यामध्ये दोन जण असले तर 18 दुणे 36, 36,000 रुपये मिळतात. आता तिसरा टप्पा आम्ही पहिला टप्पा पुण्यामध्ये केला, दुसरा टप्पा मला वाटतं नागपूरला केला, तिसरा टप्पा लवकरच आम्ही घेतोय, त्या बहुतेक संभाजीनगरला किंवा नाशिकला त्या ठिकाणी घेऊ. आज
तर मंडळी, लाडकी बहीण योजनेचा पहिला टप्पा 17 ऑगस्ट रोजी पुणे येथे पार पडला. तसेच दुसरा टप्पा हा 31 ऑगस्ट रोजी नागपूर येथे पार पडला. जवळजवळ 1 कोटी 60 लाख महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. तर मंडळी, सर्व बहिणींना असा प्रश्न पडलेला आहे की तारखावर तारखा देत आहेत, परंतु नक्की तिसरा टप्पा कधी मिळणार आहे? तर हा तिसरा टप्पा 30 सप्टेंबर रोजी मिळणार आहे. तिसरा टप्पा हा 30 सप्टेंबरला पार पडणार असून याचाच अर्थ 26 सप्टेंबरपासून बँकांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. तसेच ज्या महिलांना जुलै ऑगस्ट महिन्याचे अद्यापही पैसे मिळाले नाहीत, अशा महिलांचे देखील पैसे एकत्रित मिळणार आहेत, म्हणजे 4500 रुपये त्यांना या ठिकाणी भेटणार आहेत. तसेच ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये मिळाले होते त्यांना उरलेले म्हणजे तिसरा हप्ता म्हणजे 1500 रुपये फक्त मिळणार आहेत. यासाठी तुमचं बँक खातं हे आधारशी लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे ज्या महिलांचे आधार कार्ड ज्या बँकेशी लिंक आहे अशाच महिलांना हा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येक महिलांनी आपला आधार बँक खात्याशी लिंक आहे का नाही हे चेक करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, तुमचा जर अर्ज मंजूर झालेला असेल आणि तुमचा आधार कार्ड बँकेशी लिंक असेल, तसेच तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर जर लिंक असेल तर तुम्हाला काळजी करण्याचं काहीच कारण नाही. तुमच्या खात्यामध्ये 30 सप्टेंबरपर्यंत पैसे जमा होतील. सप्टेंबर महिन्यामध्ये 2 कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी तुमचं आधार बँकेशी लिंक असणं गरजेचं आहे. मैत्रिणींनो, अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल आणि लाडकी बहीण योजनेबाबतचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. अजितदादांनी देखील स्वतः चेकवरती सह्या केल्याचं सांगितलेलं आहे.
जवळपास 1 कोटी 60 लाख मायमाऊली, आया बहिणी, मुली ह्यांच्या अकाउंटला हे पैसे आम्ही दिलेले आहेत. अहो, एक तर महिला परवा भेटली, म्हणजे दादा तुम्ही पाठवलेले 3000 रुपये मिळाले सरकारने पाठवलेले. म्हणले 3000चे मी राखी बांधण्याच्या करता जे वेगवेगळे साहित्य लागतं ते घेतलं, दोरा असेल, काय काय जे काही लागतं ते, आणि 3000 रुपयाच्या साहित्यात 20,000 रुपयाच्या राख्या केल्या आणि विकल्या. म्हणजे ज्या राख्या तयार केल्या त्याच्यातनं मला 20,000 रुपये मिळाले.
इतकी खुश झाली होती, इतकी खुश झाली होती. लोकांचं काय आहे, आपल्याला ठराविक लोकांना 1500 म्हणजे काही वाटत नाही, पण जी खुरपडीला जाती, धुणं भांडी करती, झाडू पोतना करती, काचा गोळा करती, कचरा गोळा करती, झोपडपट्टीमध्ये राहती, गरिबीत जीवन जगते, त्या महिलेला त्या 1500ची किंमत आहे. आणि आम्ही देताना एकदम जुलै ऑगस्टचे 3000 रुपये दिले. असं ते सगळं गोष्ट. आणि शेवटी हा पैसा समाजातच येतो, जनतेतच येतो, त्याच्यातनं हे वाढतं, व्यवहार वाढतो, आर्थिक चक्र फिरतं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.